आपल्या ग्रामस्थांच्या आहेत, तशा प्रशासनाच्या पण आहेत. मुळातच सदरचा खर्च हा चार टप्प्यामध्ये करायचा आहे. यामध्ये मूलभूत ज्या काही सुविधा आहेत त्या ठिकाणी बऱ्यापैकी खर्च मला दिसून आलेला आहे, परंतु बाकीच्या ज्या काही तीन चार बाबी आहेत त्याच्यावरती खर्च ग्रामपंचायतीकडून किंवा सदर समितीकडून होत नाही. त्यामुळं मागील महिन्यातच माननीय संचालक साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि अगोदरचा जो काही निधी आहे, सदरचा निधी हा यापुढे खर्च करता येणार नाही. सदरचा निधी हा ग्रामपंचायतचा निधी हा शासनाकडे परत केला जाईल आणि जो काही 24-25चा निधी आहे हाच खर्च करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. त्या पद्धतीने आता कारवाई सुरू आहे.
सर, बऱ्याच ठिकाणी असं घडलेलं आहे की सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या संगनमताने काही ठिकाणी कामं होतात आणि परस्पर बिलं देखील काढले जातात. याच्यावर आपण जर निदर्शनास आलं तर याच्यानंतर आपण कारवाई काय करणार?
प्रथमतः आपल्या माझी सर्वांना विनंती आहे की आपण अशा ज्या ठिकाणी झालेलं आहे अशा स्वरूपातले लेखी स्वरूपातले अर्ज तुम्ही पंचायत समितीकडे द्या. जर बांधकाम विषय विभागाचा विषय असेल तर तो बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर त्याची चौकशी करतील. ग्रामीण पाणी पुरवठ्याचा विषय असेल तर ते ग्रामीण पाणी पुरवठ्याचे शाखा ते डेप्युटी इंजिनियर त्याची चौकशी करतील आणि ग्रामपंचायतचा विषय असेल तर विस्तार अधिकारी पंचायत हे त्याची चौकशी करतील. चौकशीमध्ये कागदपत्राच्या आधारे जे काही सिद्ध होईल त्यानुसार आपण कारवाई करू.
सर, पाणी पुरवठ्याबद्दल आपण बोललात. जलजीवन मिशनची योजना काही ठिकाणी फेल झालेली दिसते, तर काही ठिकाणी निधी देखील पडून आहे. तर जो निधी पडलेला आहे तर त्याचे काही अजून प्रोसेस बाकी आहे किंवा काही बांधकाम असेल, विहिरीचं काम असेल, खोदकाम असेल झालेलं आहे, परंतु बांधकाम बाकी आहे काही ठिकाणी, पाणी पूर्णपणे अजून मिळालेलं नाही आहे जनतेला.
गेली 4-5 वर्षापासून जलजीवनच्या योजना सुरू आहे. याच्यामध्ये जर ग्रामीण भागाचा विचार केला तर जलजीवनच्या योजना मगाशीच मी चर्चा केलेली आहे की अतिशय अवघड स्वरूपातल्या योजना आहे. उदाहरणार्थ आपण जांभूळशीचा जर विचार केला किंवा कोपऱ्याचा जर विचार केला तर सदरचा निधी हा सदरचे ज्या काही विहिरी आहेत ह्या अतिशय खोल दरीत आहे याची कल्पना कल्पना तुम्हाला पण आहे. त्या ठिकाणी काम करणं नक्कीच जिगरीचं आणि अवघड आहे. तसेच काही ठिकाणी ह्या आपल्या काही ग्रामस्थ किंवा काही लाभार्थ्यांकडून त्याची अडवणूक पण होते, जागेची उपलब्धता होत नाही. प्लस ज्या ठिकाणी जागा उपलब्ध झालेली आहे, कालच मी त्या सन्माननीय डेप्युटी इंजिनियरशी बोलत असताना ते म्हटले, सर, आता निधीच उपलब्ध नाही, त्यामुळं आता कामं थांबलेली आहेत, आता मी काहीच करू शकत नाही. आता फक्त रिवाईजचं काम आमच्याकडून सुरू आहे, म्हणजे रिवाईज एस्टिमेटचं काम सुरू आहे. अनुदान जर प्राप्त झालं तर अनुदान प्राप्त झाल्यानंतर पुढची कारवाई करायच्या सूचना मी या विभागांना लगेच देईल किंवा आत्ताच देतो.
बऱ्याच काउंटरांची सर मुदत संपून संपून गेलेली आहे.
त्यांनी मुदतीमध्ये काम देखील केलं नाही आहे. अशा बाबतीत आपण काय ॲक्शन घेणार?
काय झाले, सदरच्या एजन्सी ह्या जिल्ह्याने फायनल केलेल्या आहेत. यामध्ये पंचायत समिती फक्त काय म्हणतात त्याला, पंचायत समिती फक्त सुपरविजनचं काम करत आहे.
मध्यस्थ. ओके.
ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी असेल तर त्याला आपल्याला मुदतवाढ एकतर घ्यावं लागेल, नाहीतर जर तुमच्या ग्रामस्थांकडून जर याचे काही तक्रारी अर्ज आले तर ते मी वरिष्ठ कार्यालयात पाठवून देईल.